कळवण तालुक्यातील गोळाखाल शिवारातील गट क्रमांक 217 फिर्यादी देविदास विठ्ठल पवार यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस त्यांच्या नातेसंबंधातील जमीन कसण्याच्या वादातून त्यांची पत्नी जिजाबाई देविदास पवार वय वर्ष 47 यांच्या अंगावर ट्रॅक्टर चालवून त्यांचा निर्घृण खून केला असल्याची फिर्याद अभोणा पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार फिर्यादी व आरोपी यांची बहीण सुक्रीबाई विठ्ठल पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या वाट्याला असलेली जमीन सुरेश विठ्ठल पवार हे कसत होते. फिर्यादी यांनी इतर नातेवाईकांना सोबत घेत मयत बहिणीची जमीन वाटून घेण्याचा सल्ला दिला होता. परंतु सुरेश विठ्ठल पवार यांनी कोणाचंही ऐकून न घेता मुलगा हेमंत यास ट्रॅक्टरने सर्वांना चिरडून टाकण्यास सांगितले. त्याप्रमाणे हेमंत याने फिर्यादी, मयत व इतर साक्षीदार यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने ट्रॅक्टर आणून जिजाबाई देविदास पवार यांच्या अंगावर ट्रॅक्टर फिरवला व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. जिजाबाई या जीवाच्या आकांताने ओरडत असताना त्यांना सोडवण्यासाठी जाणाऱ्या देवदास पवार यासह साक्षीदार यशवंत गायकवाड, किशोर पवार, रुपाली किशोर पवार यांना मारहाण करत जखमी केले. या प्रकरणी नोंदवलेल्या फिर्यादीनुसार मुख्य आरोपी सुरेश पवार, हेमंत पवार, सोनाली हेमंत पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार यासह घटनेस पाठबळ देणाऱ्या वरखेडा येथील अन्य 2 जण असे एकूण 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील 4 संशयित आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे हे करत आहेत.
देवदास पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मारहाण केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं, त्यांनी चिरून मारलं.
मी रुपाली किशोर पवार, राहणार गोळाखाल. सुरेश विठ्ठल पवार, हेमराज विठ्ठल पवार, सुरेश विठ्ठल पवार, हेमराज सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून धारधारीत कोयत्याकन मारहाण करून आम्हाला ट्रॅक्टराच्या खाली जिजाबाई देवदास पवार ट्रॅक्टराच्या खाली ओढून तिचा देहांत केला. तिथं त्यांचा मृत्यू झाला. आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा.
Uttar Maharashtra News Networkसाठी चेतन हिरे, कळवण.